रोजी मी माता रमाईचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी सभागृहात प्रस्ताव दिलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या उद्यानामध्ये माता रमाईचा पुतळा उभारण्यासाठी सभागृहात प्रस्ताव दिला होता आणि तो भाजपची सत्ता असल्याने एकमताने मंजूर होणार आणि हा पुतळा पूर्ण होण्यासाठी निधी हा पूर्णपणे उपलब्ध होणारच आहे ही मला विश्वास आहे. आणि माता रमाईचा पुतळा 14 एप्रिल जयंतीच्या अगोदर पूर्ण करण्यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करत आहोत. जवळजवळ एक वर्ष झालं मी हे काम करत आहे. त्याचा प्रस्ताव मी 14 नोव्हेंबरला दिलेला आहे आणि हे काम पूर्णपणे भाजपची सत्ता असल्यामुळे पूर्ण होणारच आणि त्याच्यासाठी निधी हा उपलब्ध होणार. मला हे राजकारण केल्यासारखं वाटते, कारण मी हे 14 तारखेला प्रस्ताव दिलेला आहे आणि काल दिलेला स्टंटबाजी करून केलेला प्रस्ताव आहे. काल जे आले आणि म्हटले की आम्ही माता रमाईचा पुतळा उभा करणार आहे, त्याच्या अगोदर मी 15 दिवस, म्हणजे आज बरोबर 15 दिवस झालेले मी हा प्रस्ताव देऊन.